ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वारंवार होणाऱ्या लिकेजपासून शित्तूर-वारुण गावच्या पाण्याला कधी मुक्तता मिळणार? पाणी पुरवठा खंडित असल्याने ऐन उन्हाळ्यात नागरिक हैराण. शित्तूर-वारुण तालुका शाहूवाडी येथील शित्तूर वारुणपैकी राऊतवाडी येथे गेले 4-5 दिवस पिण्याच्या पाण्याचा पुरवठा पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे खंडित झाला असल्यामुळे ऐन उन्हाळ्यात नागरिक हैराण झाले आहेत.
पिण्याच्या पाण्याचा कोणताही स्रोत उपलब्ध नसल्यामुळे इथल्या महिलांना कडाक्याच्या उन्हात 1.5-2 किलोमीटर अंतर पायपीट करून पिण्याचं पाणी भरत आहेत. वारंवार होणाऱ्या या त्रासाला कंटाळून संपूर्ण गावकऱ्यात ग्रामपंचायतच्या दुर्लक्षित कारभारामुळे कमालीची नाराजी दिसून येत आहे. बऱ्याच वर्षापूर्वी टाकण्यात आलेली पाईपलाईन गावातील कोणत्या ना कोणत्या ठिकाणी नेहमीच लिकेज होत असते, पण ग्रामपंचायत प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नाही. जलजीवनमधून मंजूर झालेली नळपाणी पुरवठा योजना कधी अंमलात येणार आणि या लिकेज प्रकरणातून गावाची कधी सुटका होणार, असा प्रश्न जनतेतून विचारला जातोय.
शित्तूर-वारुण ग्रामपंचायत सदस्य. आज शित्तूरपैकी राऊतवाडी या ठिकाणी लिकेज, पाईपलाईन लिकेज झालेली आहे, त्या ठिकाणी मी आलेलो आहे. पण ही परिस्थिती आपण ओढवून घेतल्यागत झालेली आहे ग्रामपंचायतनं, कारण की पाईपलाईन ही पूर्ण बाद होत आलेली आहे. आणखी तरी जलजीवनची स्कीम गावामध्ये पाईपलाईन येऊन तिची पडलेली आहे, फक्त वितरण करायची बाकी आहे. ग्रामपंचायत ठराव देत नाही, कारण की काही गावातील विनाशकाली विपरीत बुद्धीवाले लोक म्हणतात की पाईपलाईन करायची नाही. का करायची नाही? पाईपलाईन खराब होत आले आणि ती म्हणते की पाईपलाईन करायची नाही. का करायची नाही ह्याचा जाब ग्रामपंचायतनं त्यांना विचारला पाहिजे आणि ग्रामपंचायत ठराव देऊन पूर्ण गावातील पाईपलाईन पूर्ण नवीन वितरण केली पाहिजे.
महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.